सोन्याचे दर दररोज गगनाला भिडत आहेत, पण या शर्यतीत चांदी मागे नाही. दिवाळीपूर्वी दोन्ही धातूंच्या किमती बुलेट ट्रेनच्या वेगाने भाव वाढत आहेत. आगामी सण आणि लग्नसराईच्या अनुषंगाने अनेकांचे बजेटही कोलमडल्याचं दिसत आहे. खामगाव येथील चांदीची बाजारपेठ ही देशभरात प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे देशभरातून ग्राहक खामगाव येथे चांदी खरेदीसाठी येत असतात. सोन्याचा दर वाढीचा विचार केला तर रशिया युक्रेन युद्ध, इस्रायल गाजा युद्ध, अमेरिकन फेडरल बँकेने कमी केलेले व्याजदर, अमेरिकेत सुरू झालेले शटडाऊन या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून आपली गुंतवणूक सुरक्षित राहावी यासाठी अनेक देशांच्या सेंट्रल बँकांनी मोठ्या प्रमाणात सुवर्ण खरेदी सुरू केली आहे. कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणात सोने आणि चांदीच्या मागणीत वाढ झाल्याने सोन्याच्या दराने ही वाढीचे सगळे उच्चांक मोडले असल्याचं पाहायला मिळत आहे. तर ऐन दिवाळी आणि लगीन सराईच्या तोंडावर मोठी दरवाढ झाली असल्याने सोने आणि चांदी खरेदीसाठी इच्छुक असलेल्या सर्वसामान्य ग्राहकांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. पुढील काळात अजूनही सोन्याच्या आणि चांदीच्या दरात वाढ होण्याचा अंदाज सुवर्ण व्यावसायिकांनी दिला आहे. त्यामुळं सोनं चांदीची खरेदी करणं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं चित्र सध्या दिसत आहे. आज चांदीच्या दराने नवा उच्चांक गाठला आहे. एक महिन्यात चांदीच्या भावात 55,000 रुपये प्रति किलोची वाढ झाली आहे. त्यामुळे आता चांदीची खरेदी करावी की नको असा सवाल उपस्थित केला जात आहे. दिवसेंदिवस सोन्या चांदीच्या दरात विक्रमी वाढ होताना दिसत आहे. यामुळं खरेदीदाराच्या खिशाला चांगलीच झळ बसत आहे. वाढत जाणाऱ्या सोन्या चांदीच्या किमतीमुळे याची खरेदी करावी की नको असा सवाल खरेदीदार उपस्थित करत आहेत.
आज तुम्ही
माझं नाव डॉक्टर पलक पनपालिया. मी वरुड, जिल्हा अमरावती इथून आली आहे. ह्या शोरूमची क्वालिटी आणि प्युरिटी खूप चांगली असल्याने आम्ही इथेच जसं येतो. पण जसं आता चांदीच्या रेटमध्ये फ्लक्च्युएशन येत आहे, त्याच्यामुळे थोडं शॉपिंग करणं अवघड झालं आहे. पर इथची प्युरिटी चांगली असल्याने आम्ही इथून घेत आहोत.
इथली चांदी खूप प्युअर असते. आम्ही मागील 35 वर्षापासून इथून हे घेतो. आता सध्या भाव फार वाढलेले आहे, त्यामुळे कमी प्रमाणात खरेदी करत आहे. आज आम्ही नागपूरवरून लग्नाच्या साठी म्हणून इथे चांदी खरेदी करायसाठी आलो होतो. इथला सर्व्हिस आणि हे प्युरिटी खूप चांगली आहे.
भाव वाढल्यामुळे फरक पडला.
भाव वाढल्यामुळे आता जे घ्यायचं होतं त्याच्यात कमी घ्यावं लागतं आहे, कारण तुमचं बजेट तर फिक्स आहे ना, त्या बजेटमध्ये जेवढं बसेल तेवढंच घेतलं जाणार.
भाव वाढल्यामुळे बजेट तर वाढलेलंच आहे. आता जे आवश्यक आहे ते तेवढं करावंच लागतं आहे. लग्न वगैरे शुभप्रसंगी चांदीचं महत्त्व आहे, जे आवश्यक आहे ते घ्यावंच लागतं आहे. दर वाढल्यामुळे बजेट तर बिघडलेलं आहेच.
इसके अंदर याच्या हे भाव वाढल्यानंतरही ग्राहकी भरपूर आहे आणि investors mainly they are investing into it like so response तो बहुत अच्छा है और सिल्वर यहाँ की जो 100% प्योर होती है, उसके कारण और अधिक रिस्पॉन्स यहाँ पे मिल रहा है.
दर वाढण्याचे काय कारण?
त्याचे मुख्य कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन आहे आणि फेडरल रिझर्वने जे रेट दर कमी केले आहे, उसके कारण ये रेट में बढ़ोतरी हुई है.
आपल्या ग्राहकांसाठी काही योजना आहेत का काही?
आमच्या इथे काही योजना आहे, purity is our, we give only 100% pure.